जनतेचा आवाज, Marathi News24.
सगळ्या इथं जमलेल्या कसबाच्या पट्ट्यामधील शेतकरी, माझ्या माता बंधू आणि भगिनींनो, मी माफी मागतो.
खाली बसा ए पोरो, खाली बसा, बाकीचे खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा.
ए मारू बिरू नका रे बाबा. त्याचं म्हणणं ऐकून घेऊ, त्याला थांबवा जरा, नंतर त्याचं म्हणणं ऐकून घेऊ.
सगळ्या इथं जमलेल्या कसबाच्या पट्ट्यामधील शेतकरी, माझ्या माता बंधू आणि भगिनींनो, मी माफी मागतो.
खाली बसा ए पोरो, खाली बसा, बाकीचे खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा.
ए मारू बिरू नका रे बाबा. त्याचं म्हणणं ऐकून घेऊ, त्याला थांबवा जरा, नंतर.